तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं सचिन वातारी ह्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तर आज आपण आपला जो विषय आहे तो विषय आहे आपला वडवणीकडील जे अर्धवट राहिलेलं काम आहे त्या कामासंदर्भातला विषय, कामासंदर्भातला व्हिडिओ आहे. तर आपण आज बघूयात वडवणीकडील अर्धवट राहिलेलं जे काम आहे रेल्वेचं, आपल्या रेल्वेचं रुळाचं, त्या कामाविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊयात. तर चला तर आपण बघूयात आणि काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने काम झालेलं आहे आणि कुठपर्यंत काम आलेलं आहे. वडवणीच्या पुढे एक ते दीड किलोमीटर पुढे जे काम सरकलेलं आहे तर त्या कामाचा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. तर चला आपण जाऊयात कामाच्या ठिकाणी. तर आता आपण आलो आहोत आपल्या पुलावरती आलो आहोत. छोटेखानी पूल आहे, असे भरपूर पूल आहेत आपल्या वडवणीपासनं ते शिरसाळापर्यंतच्या अंतरामध्ये भरपूर असे पूल आहेत छोटे मोठे. तर या छो छोट्या मोठ्या पुलापैकी एक हा एक पूल आहे. तर बघूयात आपण पुलाची परिस्थिती काय आहे, पूल योग्य आहे का नाही आणि कितपत मजबूत आहे पूल आणि पुलावरती काय काम झालेलं आहे, तर बघूयात आपण. चला या. तर साईडला बघू शकतात मित्रांनो, खूप छोटा असा हा पूल आहे. खालून बैलगाडी वगैरे रस्ता जाण्यासाठी हा एक हे केलेला आहे पूल आणि एवढं काही खास विशेष नाही आहे. पूल बनायच्या अगोदरच पुलाला तडे वगैरे गेलेले आहेत. बघू शकतात मित्रांनो, अशा प्रकारे हा छोटासा पूल आहे. जास्त काही पूल मोठा नाही आहे. तिथेही पुढे जर बघितलं तर तिथं आपले रेल्वे ट्रॅक येऊन पडलेला आहे, पलीकडे ब्लॉक वगैरे आहेत. एवढंच काम इकडं झालेलं आहे. आणि आता बघूयात आपण पुढील काम. तुम्हाला पुढील कामाचा सविस्तर आढावा, सविस्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. चला तर आपण बघूयात पुढील काम. तर अशा प्रकारे ब्लॉक वगैरे येऊन गेले सात ते आठ वर्ष झालं ब्लॉक येऊन पडलेले आहेत आणि आता हे ब्लॉक हलवण्याची वेळ आलेली आहे. कामाच्या गतीला स्पीड भेटलेली आहे. तुम्ही साईड साईड नजारा बघू शकता, सुंदर वातावरण आहे, गव्हाची शेती आहे पूर्ण, आंब्याच्या झाडाला मोहर वगैरे मस्त आलेला आहे. इकडं बघू शकता, इकडं थोडंसं बंजर आहे आणि ह्या साईडला जर बघितलं तर एकदम छान असं वातावरण आहे, सगळं गहूच गहू आहे. इकडं पाण्याचा साठा जास्त आहे आणि ह्या साईडला थोडं पाणी कमी आहे, कमी असल्यामुळे थोडंसं वेगळं दिसतंय. आणि इकडचं तर तुम्ही बघू शकतात नजारा, अशा प्रकारे हे नजारा चालू आहे इकडचा मस्तपैकी, सगळा गहू वगैरे आहे, समोर ती पूल आहे आणि इकडं आणखीन कुठलंही खडीकाम झालेलं नाही आहे. पण हे चार ते आठ दिवसामध्ये हेही कंप्लीट होणार आहे काम, खडी वगैरे येऊन पडणार आहे. इथंही छोटासा रेल्वेचा पूल आहे, तोही आपण बघूया, त्याचाही आढावा घेऊयात आपण, कशा प्रकारे रेल्वेचं स्ट्रक्चर आहे पुलाचं आणि किती मोठा आहे, किती लांबीचा आहे हेही बघूयात आपण.
तर चला तर आपण बघूयात, जाऊयात पुलावरती आणि पुलाची सखोल माहिती घेऊयात. तर अशा प्रकारे ब्लॉक्स वगैरे येऊन पडलेले आहेत. खूप दिवस झालं त्याच्यावरती आता वेड्या बाबळीचा आणि झाडाझुडपांचा विळखा पडलेला आहे. आता हा विळखा निघण्याचा, हे विळखा लवकरात लवकर निघणारच शंभर टक्के. बघू शकता आजूबाजूचा परिसर सुद्धा तुम्ही बघू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे हा परिसर आहे, उजाड आणि पाण्याअभावी जास्त हिरवं निसर्ग दिसणार नाही तुम्हाला ह्या साईडला. आणि ह्या साईडला म्हणलं तर बऱ्यापैकी हिरवगार दिसतं तुम्हाला, पिकं वगैरे आहेत सगळे. आणि आता आपण सेकंड नंबरचा जो छोटा पूल आहे या पुलावरती आलो होतो आपण. पुलाचं काम एक सहा सात वर्ष, सहा वर्ष पाच वर्षापूर्वी झालेलं आहे, पाच सहा वर्षापूर्वी झालेलं आहे. बघू शकता छोटीशी नदी आहे आणि नदीच्या बाजूला, नदीच्या बाजूचा हा परिसर आहे मित्रांनो. अशा प्रकारे बघू शकतायत. हा स्ट्रेट असा हा सरळ पूल आहे. त्याच्यानंतर समोरचा जो आहे तो दोन नंबरचा पूल आहे. तो एवढा काही विशेष नाही आहे, पूल बनलेला आहे पर स्ट्रक्चरला तडे वगैरे गेलेले आहेत आणि खाली जे त्यांनी स्लॅब टाकलेला आहे त्या स्लॅबला सुद्धा भरपूर प्रमाणात भेगा वगैरे पडलेला आहेत. हा पूल चांगल्या व्यवस्थित स्थितीमध्ये आहे आणि व्यवस्थित आहे तो थोडा. तर मित्रांनो बघू शकता आता समोर दिसतो तुम्हाला ट्रॅक दिसतोय. तो वडवणी रेल्वे स्टेशनपासनं साधारणतः एक तीन साडेतीन किलोमीटर अंतर पुढे येऊन तो ट्रॅक तिथे थांबलेला आहे. तिथपर्यंत ट्रॅकचं काम पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. तर काम अति स्पीडने झालेलं आहे. हा ट्रॅकसुद्धा आत्ता गेल्या चार ते पाच दिवसापूर्वी तयार झालेला आहे. ह्याच्या अगोदर इकडं कुठलंही कामाचा आढावा नव्हता, कुठलंही कामाची स्पीड नव्हती किंवा कुठलंही इथं वर्कआउट नव्हतं रेल्वेचं. आता जसं जसं काम, जसं जसं तारीख अल्टिमेट जवळ येत, तारीख जवळ येत आहे मार्च एंडपर्यंत किंवा फेब एप्रिलपर्यंत, तर त्या त्या तारखेच्या दिशेने सध्या कामाचा जोर, कामाचा वेग भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. याच्या अगोदर तिथं कुठलीही ॲक्टिव्हिटीज किंवा कुठलीही गतिविधी नव्हती कामाची. आता जे काही काम सुरू आहे ते खूप सुंदर काम चालू आहे आणि स्पीडनी काम चालू आहे.
तर बघू शकतात मित्रांनो, आता आपण मेन स्पॉटला आलेलो आहोत, जिथे की काम आता म्हणजे नुकतंच काम स्टॉप झालेलं आहे. इथपर्यंत रेल्वे ट्रॅक येऊन पडलेला आहे. तब्बल दोन ते चार दिवसामध्ये हा ट्रॅक पूर्ण केलेला आहे आणि बघू शकतात अशा प्रकारे हा ट्रॅक कंप्लीट झालेला आहे. खडीच्या अभावी किंवा काही तांत्रिक अडचणींमुळे पुढील ट्रॅक आणखीन झालेला नाही, तर तोही लवकरात लवकर होईल. ब्लॉक्स वगैरे येऊन पडलेले आहेत, काम पूर्ण हे झालेलं आहे. लायनर, चाव्या आणि खालचं जे रबरी जो पट्टा आहे तोही मारून झालेला आहे आणि ब्लॉक वगैरे सगळं हातरून व्यवस्थित करून ट्रॅक पूर्ण कंप्लीट केलेला आहे. पर जे खडीचा अभाव आहे, खडीचा ढेर कमी असल्यामुळे पुढील काम रोखलेलं आहे. कामाला स्पीड नाहीये, कारण खडी समोर ते हातरलेले नसल्यामुळे कामाला एवढी स्पीड नाहीये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा ट्रॅक वगैरे इथं झालेला आहे मित्रांनो. इकडचं सुंदर वातावरण असं मस्तपैकी, आणि या सुंदर वातावरणामध्ये आपली नगर, बीड, परळी ही बहुप्रतीक्षित रेल्वे आता काही दिवसातच आपल्या वडवणीतून धावणार आहे मित्रांनो. वडवणीकरांची जी प्रतीक्षा आहे ती लवकरात लवकर संपुष्टात येणार आहे आणि माझ्या अंदाजे एप्रिल किंवा एप्रिल नंतर ही एक दोन ते तीन महिन्यात गाडी आपल्या वडवणीपर्यंत सी आर एस होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब रूपी प्रेम तुमचं आमच्यावरती राहू द्या मित्रांनो. तर भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो.